हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. लास्ट एक व्हिडिओ तुम्ही बघितला, जो ब्लॉग होता वास्तुशांतीचा आणि गणेश पूजनाचा, येईल की ह्याच्या आधी बघितला असेल मला माहीत नाही, पण हा व्हिडिओ मी आणलेला आहे की माहेश्वरी साड्यांचं नवीन कलेक्शन. खूप आधी मी मुंबईमध्ये असताना तुमच्याशी ते कलेक्शन शेअर केलं होतं. आता काही कलेक्शन जे मागवलेलं आहे, वेगवेगळे कलर आहेत, थोडेसे वेगवेगळे डिझाईन आहेत आणि पेस्टल कलर सुद्धा माहेश्वरीमध्ये असतात आणि तेही मी दाखवणार आहे. आता मी जी साडी नेसले तर ती आधी सांगते, ती सुद्धा माहेश्वरीच आहे आणि हे सगळ्यात लोवेस्ट कॉस्टमधली माहेश्वरी आहे जी दोन हजार पाचशेला मिळते. आणि आता तुम्हाला जे मी पुढे साड्या दाखवणार आहे तर त्या तीन हजार ते चार हजारच्या रेंज आहेत. प्रत्येक साड्यांच्या किमती कधी कधी मी चुकीच्या सांगू शकते बोलताना, त्याच्यासाठी स्क्रीनवरती जो मी नंबर दिलेला आहे बुकिंगचा number seven four nine double eight seven six seven six five, तर त्यावरती तुम्ही इन मला मेसेज करू शकता व्हॉट्सअपला आणि त्याच्यानंतर तिथे मी सगळे डिटेल्स तुम्हाला देईन. कलर अवेलेबल असतील तर बुट्टी, त्याच्यामध्ये काही कस्टमायझेशन होऊ शकते का, भारतामध्ये पूर्ण शिपिंग जे आहे ते पूर्ण शिपिंग फ्री आहे. आउट ऑफ इंडिया असेल तर ते तुम्हाला थोडंसं शिपिंग चार्जेस लागू शकतात. आणि त्याच्यानंतर जसं मी म्हटलं की मुंबईमध्ये असाल, तुम्हाला साडी हवी असेल, रेडीमध्ये असेल तर तुम्हाला विदिन अ फाय डेजमध्ये तिथे मिळेल. आणि आउट ऑफ मुंबई असाल किंवा बाहेर असाल अजून कुठे तर कमीत कमी वर्किंग टेन डेज हे लागतातच. साडी जसं मी म्हटलं रेडी टू डिस्पॅच असेल तर पटकन डिस्पॅच होते आणि त्याच्यामध्ये रेडी स्टॉकमध्ये नसेल तर ती बनवून दिली जाते आणि एक साडी बनायला जवळजवळ तीन दिवस लागतात. तर तशा पद्धतीने तुम्ही कोऑपरेट करा. व्हॉट्सअपला भरपूर असे ते ताई आमची साडी अजून आलेली नाही, ताई आम्ही पेमेंट केलेला आहे, तर साड्या बनायला उशीर जातो आणि ऑर्डर्स कशा जास्त एक अचानक आल्या किंवा प्रॉब्लेम येतो तर त्याच्यासाठी. आणि आता येतात खूप सारे सणवार येतात, आता जसं गणपती, त्याच्यानंतर वटपौर्णिमा आहे, नागपंचमी आहे, तर प्रत्येकजणी वेगवेगळ्या ओकेजनसाठी साड्या घेतात. माहेश्वरीचा एकच मी तुम्हाला सांगेन स्टार्टिंगलाच कलेक्शन दाखवण्याच्या अगोदर ह्याला ड्राय क्लिनिंग आपण आम्ही रिकमेंड करतो, कारण साड्या ह्या खूप डेलिकेट असतात, कॉटन सिल्कच्या आहेत, pure handloom Maheshwari cotton सिल्कमध्ये आहेत, तर त्याच्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि जसं मी म्हटलं की तुम्हाला कलेक्शन आवडेल, स्क्रीनशॉट घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. आधीच मी सांगते साड्यांच्या किमती ही तीन हजार ते चार हजारच्या मध्ये ज्या कुठल्या दाखवेन, ज्याच्यामध्ये टिश्यू आहे, त्याच्यानंतर रेशममध्ये आहे, कॉटन सिल्कमध्ये आहे, शेडेडमध्ये साडी आहे. तर स्टार्टिंग मी जसं मी ही साडी नेसलेली आहे तर त्यासून त्या त्याहूनच करते. छोटी बॉर्डर, मोठी बॉर्डर, सेम सेम बॉर्डर किंवा वरती नेसती बाजूची छोटी बॉर्डर, बॉटमला मोठी बॉर्डर, अशाही बॉर्डर अवेलेबल आहेत. आणि जशी मी ही साडी नेसले एकदम छोटी बॉर्डर आहे, ह्याला पल्लू जो आहे तो असा येतो ग्रे कलरचा, याच्यामध्ये खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत, तुम्ही मेसेज करू शकता, त्याच्यामध्ये भेटू शकता. यातला मी अजून एक पिंक कलर एक नेसली होती साडी, यामध्येच ही एक साडी आहे, सेम कलर पण फक्त याच्यामध्ये दोन पल पल्लूचा जो कलर आहे पदराचा तर तो जांभळा आहे आणि हा कलर जो मी नेसलेला आहे तर त्यामध्ये आहे. तर असेही कलर कॉम्बिनेशन तुम्हाला करून मिळेल. कोणतंही याच्यामध्ये तुम्ही म्हणाल धनुष्य वेगळा कलर हवा आहे, इथं वेगळा कलर हवा आहे, बुट्टी वेगळी हवी आहे तर तेही मिळेल, पण थोडासा वेळ लागेल एवढंच. आता हे कसं रेडी टू डिस्पॅचमध्ये आहे तर पटकन ही साडी आम्ही डिस्पॅच करू शकतो. आता याचा वरची जी नेसती बाजू आहे त्याची बॉर्डर जी आहे ती इतकी आहे आणि जी बॉटमची जी बॉर्डर आहे ती इतकी मोठी आहे. तर काही जणांना एवढा मोठा बॉर्डर नाही आवडत, तर वरती जी बॉर्डर आहे ही आणि बॉटमची जी बॉर्डर तर त्याही सेम मिळू शकतात, किंवा जर तुम्हाला असं सिंगलच हवे असेल तर तीही मिळू शकते. तुम्ही तशा पद्धतीने मेसेज करू शकता. तर याच्यावरती जी आहे ती अशी लोटस स्टार बुट्टी आहे, रुही फुल बुट्टी आहे याच्यावरती त्याच्यामध्ये, आणि हा कलर कॉम्बिनेशन. तर यातलं कोणतंही कलर कॉम्बिनेशन तुम्हाला जर हवं असेल तर ते आपण देऊ शकतो. तर ही पहिली साडी. त्यानंतर हळदी कुंकू हे कलेक्शन नेहमीच आहे, कॉम्बिनेशन प्रत्येकीला आवडतं. आणि जसं मी इथे अंगावरती टाकून दाखवते, हे बघा बॉर्डरचं तर मी तुम्हाला दाखवलेलीच आहे बॉर्डर कशी आहे ते, त्यामुळे आता याच्यावरती कलर जे पदराची पदराचा कलर आहे तर त्या कलरची इथे रुही फुल बुट्टी दिले आणि ही बॉर्डर तुम्ही चटई बॉर्डर जी आहे ती बघू शकता, ही बॉटमची आहे आणि साडी अंगावरती टाकल्यानंतर अशी दिसते, सुरेख दिसते साडी, मस्त दिसते. याच्यामध्ये सुद्धा कलर कॉम्बिनेशन जे आहे ते आपण कस्टमाइज करून देतो आणि गोंडे जे असतात ते इतके छोटे असतात. त्यानंतर पेस्टल कलर सुद्धा महेश्वरीमध्ये अवेलेबल आहे, त्यातला हा एक कलर जसं मी मगाशी दाखवलं की नेसती बाजू जी आहे ती छोटी बॉर्डर, ही मोठी, हा एक कलर. प्रत्येक कलर जेव्हा कलर आपण जेव्हा चूज करतो ना त्या कलरचं रिफ्लेक्शन आणि आपला टोन हा चेंज होतो नेहमी. तुम्ही जर कलर थेरपी जर बघितली असेल तर त्याच्यामध्ये हा सेम प्लेन कलर आहे. एक प्लेन कलरची साडी तुम्ही बघितली असेल ब्लॉगमध्ये मी नेसलेली आहे, पिंक कलर आहे, त्याला ग्रीन कलरचा पल्लू आहे, तर तशाच पद्धतीने हे सेल्फ कलर आहे आणि ह्याला बॉर्डर अशी आहेत आणि त्याच्यानंतर जरीचे जे आहेत लाईन्स आहेत पदरावरती. तर असेही आहेत, म्हणजे काही जणांना प्लेन कलरच आवडतात तर तेही मिळू शकतात. जे मी पिंक आणि ग्रीन कलरमध्ये नेसली होती त्याच्यामधले सुद्धा कलर तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. इथे हवं तर मी फोटो साईडला देते जी मी नेसली होती साडी आणि ती खूप म्हणजे खूप आवडली, त्याच्या ऑर्डर्स खूप आल्या कारण तो कलर खूप उठून दिसत होता आणि खूप सिम्पल आणि एलिगंट वाटत होती साडी. दोन टोनमध्ये दोन शेडमध्ये अजूनही ही दुसरी साडी दाखवते तुम्हाला. हे जांभळा कलर पदराचा आहे आणि हा राणी पिंक कलर आहे. थोडासा स्लाइटली चेंज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल पण जास्त नाही. आणि याच्यावरती सुद्धा रुही फुल बुट्टी आहे जी जरीची म्हणजे गोल्डन जरीची दिलेली आहे. जरी ही साडी अशी दिसेल सुंदर. याचे स्क्रीनशॉट तुम्ही घ्या म्हणजे, आणि तुम्ही जर मग बुकिंग नंबरला टाकलात ना तर याच्यामधले अवेलेबल असलेले कलर आणि त्याच्यानंतर तुम्हाला साडी किती दिवसात मिळू शकते किंवा याची प्राइस काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तिथे तुम्हाला मेन्शन करेन.
आता हा थोडासा डार्क पिंक होता, त्याच्यामध्येच थोडासा थोडासा म्हणजे एक टोन एक शेड कमी म्हणू शकतो, तर तशामध्ये आहे. आणि ही स्टार बुट्टी आहे, हा ही सेल्फ कलरमध्येच आहे, पण याची बॉर्डर जी आहे ना तर ती वेगळी आहे. ही बघा, ही रेशममध्ये येते बॉर्डर आणि मीना मीना बॉर्डर आणि चटई बॉर्डर अशी मिक्स आहे आणि ही वेगळी आहे, खूप सुंदर अशी बॉर्डर. मला ही प्रचंड आवडली साडी. याच्यामध्ये सुद्धा कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळेल किंवा कलरचे म्हणजे दोन शेडमध्ये हवे असेल तर तेही मिळेल. जेवढं होईल तेवढं कस्टमायझेशन करून देण्याचा मी प्रयत्न करेन. हा पदर आहे आणि नेसल्यानंतर साडी अशी दिसेल. तर हे एक नवीन म्हणजे प्रत्येक बॉर्डर प्रत्येक साडीची बॉर्डर तुम्ही जर बघाल तर ती पूर्ण प्लेन अशी होती, पण ह्याची बॉर्डर थोडीशी वेगळी आहे, जी इथे असं वर्क हे जे आहे काम असं आहे ना. काहींना ब्लॅक कलर खूप आवडतो आणि ब्लॅक कलर आणि मरून कलरचं कॉम्बिनेशन हे खूप सुंदर दिसतं. तर त्याच्यामध्ये ह्या प्लेन साडी आहे पूर्ण आणि ह्याची बॉर्डर बघा, लीफ बॉर्डर त्यांनी दिले आणि ही अशी अंगावरती टाकल्यानंतर साडी अशी दिसेल. ही एक साडी, जेवढं साडीवरती काम असेल तर तेवढी त्याची प्राइस वाढत जाते, जेवढं साडीवरती काम कमी असेल तेवढी ती लोएस्ट कॉस्टमध्ये तुम्हाला मिळते. त्यानंतर निळा कलर आणि मरून कलर याचं कॉम्बिनेशन आहे. ह्या कॉम्बिनेशनमध्ये खूप जणींनी कस्टमायझेशन करून घेतलं, जसं बुट्टीमध्ये असेल, कारण बुट्टीमध्ये म्हटलं तर ही रुही फुल बुट्टी आहे, स्टार बुट्टी येते, बूंद बुट्टी येते, कैरी बुट्टी येते, डायमंड बुट्टी येते, अशा खूप साऱ्या बुट्टी आहेत. आणि ही सुद्धा चटई बॉर्डर आहे. लाईट्स जेव्हा याच्यावरती पडतात त्याचं रिफ्लेक्शन खूप चांगलं येतं. म्हणजे जसं आपण दुकानमध्ये बघतो तर दुकानमध्ये खूप सारे लाईट्स असतात आणि त्याच्यामध्ये ते कलर दुकानमध्ये किंवा ती जे एक लाईट्स असते ना, रिफ्लेक्शन जे असतं ना तर ते वेगळं दिसतं आणि डे लाईटमध्ये खूप वेगळं दिसतं. आता पेस्टल कलरमध्ये हा लायलॅक कलर एक आहे जो तुम्ही बघताय, ह्याच्यावरती जी आहे ती कैरी बुट्टी आहे. मी अंगावरती टाकून दाखवते साडी. खूप सिंपल सोबर ज्यांना आवडतात साड्या, सगळेजण म्हणतात की महेश्वरमध्ये भडकच कलर असतात, तर तसं नाही. महेश्वरीमध्ये तुम्हाला पेस्टल कलर सुद्धा मिळतात आणि खूप जणी म्हणजे ज्या कॉलेज गोईंग आहेत किंवा ज्या ऑफिसवाल्या असतात मुली, तर त्यांनी कस्टमायझेशन असंही करून घेतले की त्यांना कलर जे आहेत ते पेस्टल शेडमध्ये हवेत, कोणतेही असेल, महाराष्ट्रामध्ये हा असेल किंवा पिंक कलरवाला, रेड कलर, रेड कलरमध्ये एकदम थोडासा एक कमी शेड जो येतो तर त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर मला वाटतं की ब्ल्यू आकाशी कलरमध्ये काही जणींनी करून घेतलेले आहेत. काही जणींचे रिव्ह्यूज जे टाकलेले आहेत ते तुम्ही बघू शकता. आणि मी खरंच सांगते की तुम्हाला साडी मिळाल्यानंतर मला रिव्ह्यूज पीठ प्लीज टाकत जा. काही जणी साड्या घेतल्यानंतर ताई छान आहे साडी, मस्त वाटली म्हणतात, फोटो शेअर करायचं विसरतात, तर ते करत जा. म्हणजे थोडंसं कसं कस्टमरना पण कळून जातं. तरीसुद्धा गेल्या चार महिन्याचा रिस्पॉन्स मिळाला आहे तो म्हणजे माझ्यासाठी नवीन असणारे, ह्या क्षेत्रामध्ये नवीन असणाऱ्यांसाठी खरंच खूप म्हणजे प्रेरणादायी आहे, कारण खूप जणांनी विश्वास दाखवला. सहजच ऑनलाईन पेमेंटचं आपण आहे सी ओ डी आपण ठेवली नाही, कॅश ऑन डिलिव्हरी, कारण कस्टमर जे पुढे मॅन्युफॅक्चरर असतात तर त्यांना मला आधी पे करावं लागतं, त्याच्यानंतर ऑर्डर ते डिलिव्हर करतात. जर माझ्याकडे स्वतःकडे असतं आणि तशी सुविधा केली असती जसं मिंत्रा फ्लिपकार्टवरती करतात तर ते वेगळं, पण इथे कसं डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडून घेतल्यानंतर तुम्हाला रेट कमी पडतात आणि शिपिंग पण फ्री दिलेलं आहे. लोवेस्ट कॉस्ट जितकी करता येईल, म्हणजे पूर्ण माहेश्वर इथून येतात मेन मेन म्हणजे साड्या इथे या बनत नाहीत मुंबईमध्ये, कारण मी मुंबईमध्ये राहते तर मुंबईमध्ये नाही बनत त्या. माहेश्वर जिथे ओरिजिन आहे महेश्वरी साडीचं, जसं मी म्हटलं की अहिल्याबाई होळकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी ही खूप म्हणजे पुढे नेलेली साडी आहे. त्यांनी स्वतः राजघराण्यात जे परिवार आहे तर त्यांना सुद्धा ही साडी, हा हे जे कपडा आहे तर त्याच्यामध्ये वापरला गेला आहे, ह्याच्याबद्दलची काही माहिती पण मी दिलेली आहे. साडी बनायला किती उशीर लागतो किंवा कामगार कसं काम करतात हेही मी सांगितलं होतं. तर त्याच्यासाठी साडी जी आहे डिस्पॅच करायला थोडा वेळ लागतो, मुंबईमध्ये लवकर मिळून जाते, कारण माहेश्वर इथून बाय एअर ह्या साड्या मुंबईमध्ये येतात आणि मुंबईमधून जिथे जिथे ऑर्डर मागितली असेल तर तिथे त्या दिल्या जातात. तर त्याच्यासाठी मी सांगते की साडीची ऑर्डर द्यायची असेल तर थोडीशी आधी द्या. आता एक टिश्यू सिल्क म्हणून प्रकार आहे माहेश्वरीमध्ये, खूप जणींना म्हणजे जास्त करून मुलींनी घेतलेली आहे ही साडी, ज्या कॉलेजला असणाऱ्या आहेत किंवा मेन म्हणजे त्यांचाही खूप चांगला रिस्पॉन्स मला मिळाला साड्यांमध्ये. तर ही थोडी हेवी येते. आता ह्या बाकीच्या कॉटन सिल्क येतात तर त्या कशा थोड्याशा वजनाने हलक्या असतात आणि ही थोडी हेवी येते, त्याच्यामुळे ह्याचं शिपिंग चार्जेस जास्त लागतात, पण ते इन्क्लूड करूनच ही साडी, ह्या साडीची किंमत मी सांगेन, ही साडी चार हजारकडे जाते. ॲक्युरेट चार हजारला तुम्हाला ही साडी मिळते. आणि हा जसा कलर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय ना तर तसाच छान असा शायनी कलर आहे. याच्यामध्ये खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत. एक तिने आकाशी कलरची घेतलेली आहे, तिचं साडी नेसल्यानंतर माझ्याकडे फोटो आला तर मी अपडेट तर करेन. आणि हा ही जी आहे ही पदराची बाजू आहे ही. तर असे सेल्फ कलर टिश्यू सिल्कमध्ये सुद्धा तुम्हाला डिझाईन मिळून जातील, कलेक्शन अवेलेबल आहे. हे बघा टिश्यू सिल्क अशी दिसेल. आणि जसं मी म्हटलं की धनश्री साड्या फुगतात का असं खूप जण विचारतात की धनश्री साड्या फुगतात का, तर नाही. माहेश्वरीमधल्या ज्या साड्या आहेत त्या छान बसतात चापून जपून, फुगणाऱ्या साड्या वेगळ्या आहेत. आता मी ही कॉटन सिल्कमध्ये नेसलेली आहे साडी, व्यवस्थित बसते साडी, कुठे अशी आपण म्हणतो ना की अशी फुगले वगैरे तर तशी नाही, नॉर्मल जी फुगते साडी तर तेवढंच, पण त्याच्यापेक्षा जास्त असं नाही. तुम्ही साडी व्यवस्थित नेसलात तर तुम्हाला अजून छान दिसेल. त्याच्यामध्ये अजून एक पेस्टल शेड आणि जरीची ही जी सिल्वर बॉर्डर आहे ती तुम्ही बघते. अशा साड्याही गेलेल्या आहेत ज्यांनी आपल्या म्हणजे आईसाठी किंवा काकींसाठी मावशीसाठी अशा प्रकारे घेतलेलं आहे. हे बघा हा कलर सेल्फमध्ये आहे, ह्यामध्ये सुद्धा कलर मिळून जातील. ही डायमंड बुटामध्ये आहे साडी, छोटी छोटी बुट्टी. ह्याच्यामध्ये खूप मोठे बुट्टा सुद्धा आहेत, म्हणजे एकदम लीफचे मोठे बुट्टे आहेत, एकदम मोठे गोलाकार बुट्टे असतात तर त्याही अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये कस्टमायझेशन अवेलेबल आहे जसं मी म्हटलं तुम्हाला. त्यानंतर लोटस बुट्टी जी आहे तर ती साडी खूप गेली, त्याच्यामध्ये खूप जणींनी कलर कस्टमायझेशन करून घेतलं. याच्यामध्ये रेड, राणी पिंक कलर आणि जांभळा कलर हे तीन कलर जास्त गेले. सात ते आठ शेड माझ्याकडे अवेलेबल आहे त्याचे. हे बघा लोटस बुट्टी खूप सुंदर दिसते, याची बॉर्डर बघताय तुम्ही. आणि त्याच्यानंतर अंगावर टाकून सुद्धा मी दाखवते. हा याचा पदर आहे. खूप जणांना एकदम डार्क रेड कलर आवडतो तर त्याच्यामध्ये ही आहे साडी. जे आता मला माझ्याकडून ज्या गेल्या, ज्या वटपौर्णिमेसाठी मी याचा एक सेल लावला होता, एक आठ दहा दिवसापूर्वी रविवारीच मी केला होता सेल, ज्याच्यामध्ये जवळजवळ मी टू हंड्रेड ऑफ करून साड्या दिल्या होत्या या वटपौर्णिमेसाठी ज्यांना नेसायचे होतं तर त्यांच्यासाठी सेल होता. मध्ये मध्ये मी सेलही असे ठेवते, जास्त काही याच्यावरती आपण डिस्काउंट नाही देऊ शकत माहेश्वरीसाठी, जसं फिफ्टी पर्सेंट सिक्स्टी पर्सेंट हा होतच नाही डिस्काउंट याच्यावरती, कारण ह्या खरंच खूप म्हणजे हँडलूम असतात आणि याच्यामध्ये खूप कष्ट लागलेले असतात. आणि एकतर मी ह्या लोवेस्ट कॉस्टमध्ये विकते सगळ्यात जास्त, त्यामुळे याच्यावरती शक्यतो म्हणजे एक एक दीड महिन्यातून किंवा सण असले तर त्याच्यात मी जे आहे ते सेल लावते. त्याच्यामुळे तुम्ही माझा जो बुकिंग नंबर जो असेल तो जर तुम्ही सेव्ह केला तर स्टेटसवरती मी जेव्हा सेल असेल तेव्हा सांगते. आता ज्यातली मला आत्ता जास्त आवडली सगळ्यात जास्त तर ही जी आहे ही कुंकू रेडमध्येच आहे साडी आणि ह्याची जी बॉर्डर आहे रेशममध्ये आहे. इथे बघता मीना बॉर्डर आणि चटई बॉर्डर मिक्स आहे. काही जणी मग म्हणतात की धनश्री आणि साडीला असं हे आलेलं आहे किंवा असं हे निघालेलं आहे, तर सिल्क साड्यांमध्ये हे कॉमन आहे. विविंग असतं, हाताने विणलेलं असतं, मशीनचं काम हे परफेक्ट असतं. म्हणजे अगदीच ह्याची बुट्टी जर असेल तर मशीनची बुट्टी जर तुम्ही बघाल तर ही आतली बुट्टी मी तुम्हाला दाखवते, ही बघा. इथे कुठेही तुम्हाला जास्त असे ते स्ट्रेट लाईनमध्ये थ्रेड असतात ना तर ते बाहेर आलेले दिसणार नाही. मशीन वर्कच्या ज्या साड्या असतात तुम्ही अशा बुट्टीच्या ज्या घेतात तर त्याच्या मागचे थ्रेड बघायचे, एक समान कापलेले असतात त्यांनी असे बाहेर असतात, तर तसं नसतं. आणि ह्या साड्या बनायला वेळ होतो तर त्याच्यासमोर त्याच्यामुळे ह्या साड्यामध्ये जास्त काही डिस्काउंट पण देता येत नाही आणि मेन कसं सेल पण जास्त ठेवू शकत नाही. तर ही अशी दिसेल साडी, दाखवते. ह्याची ही बॉर्डर आणि ही बॉर्डर सेम आहे. हा रेड कलर, याच्यामध्ये सुद्धा कलर अवेलेबल होऊन मिळतील. ही स्टार बुट्टीमध्ये आहे साडी. एक शेवटची साडी महेश्वरीमध्ये तुम्ही ड्युअल शेडमध्ये, ड्युअल टोनमध्ये, दोन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये, सेल्फमध्ये अशा साड्या बघितल्या, टिश्यूमध्ये बघितलं. पण असं एक कलेक्शन जे शेडेड आहेत, म्हणजे तीन चार कलरचे जे असतात कलर असते ते डाय करून शेडेड साडी बनवली जाते, जी खूप ट्रेंडिंग आहे आता. आणि राजश्रीने तिच्या व्हिडिओमध्ये सुद्धा नेसले, मी तिला आहेर केली होती एक ब्ल्यू कलरची साडी, जी खूप सुंदर दिसले तिला. पहिल्यांदा ती सुद्धा नेसताना म्हणजे धनते ही चांगली दिसेल का, कारण काठपदर वेगळं आणि हे माहेश्वरीमध्ये वेगळं. तर नेसल्यानंतर ती साडी इतकी सुंदर दिसत होती, त्याच्या खूप साऱ्या ऑर्डर्स आल्या, कारण साडी नेसल्यानंतर सगळ्यांना कळून येतं की हा ही अशी दिसते साडी. तर त्यामध्येच हा एक ग्रीन शेड आहे, याच्यामध्ये ग्रीन मोरपंखी जो कलर आपण बोलतो ना, तर तो पूर्ण शेड आहे. याच्यामध्ये हा ग्रीन, हा थोडासा ब्ल्यू शेड दिसतोय, शेड पूर्ण इथे तुम्हाला दिसत पण असेल. ग्रीनिश आणि ब्लूइश दोन्ही कलरचे शेड वापरून ही साडी केलेली आहे. आता नवीन एक आपण आणलेले आहे तीन ते चार शेड कलरचे जे आहेत टोन मिक्स करून, तर त्याचेही अपडेट मी दिलेले आहेत. ते अजून इंस्टाग्रामवरती पण टाकलेले नाहीत, कारण त्याच्यामध्ये अजून कलर जे ते यायचे आहेत त्याच्यासाठी. याच्यामध्ये पिंक कलर मिळतो तुम्हाला, राणी पिंक कलर, ब्ल्यू कलर मिळतो, हा असा ग्रीन कलर मिळतो. तर तीन ते चार कलर जे आहेत ते अवेलेबल आहेत. ही साडी अंगावरती अशी दिसते टाकल्यानंतर, हे आहे. आणि ही डायमंड बुट्टी आहे, जरीच्या लाईन जे आहेत ना पूर्ण ऑल ओव्हर साडी मिळते, साडीमध्ये तुम्हाला मिळतात. आणि याचा हा पदर असा येईल. ह्या जेवढ्या साड्या बघितल्या ज्याच्यामध्ये जेवढी बुट्टी होते ते पूर्ण साडीवरती येतात. त्याच्यानंतर पदराचे जे गोंडे असतात तर ते हे असे येतात छोटे ते. आणि शक्यतो माहेश्वरीमध्ये बॉर्डर ज्या असतात तर एक तर ब्लॅक किंवा एक तर रेड बॉर्डर जी आहे ती जास्त चालणारी आहे, त्यामुळे शक्यतो त्याचंच काम लव जास्त असतं आणि त्या साड्या लवकर मिळू शकतात. जर तुम्ही स्पेसिफिक बॉर्डर म्हणाल की ही आता साडी म्हणजे ही साडी आहे याची बॉर्डर शेडेड साडीमध्ये जी बॉर्डर म्हणजे जो कलर जास्त असेल त्याची इकडे बॉर्डर येते. पण बाकीच्या ज्या साड्या म्हणाल की धनश्री इथे मला रेड बॉर्डर हवे, ब्लॅक ब्लॅकच्या जागी पिवळी हवे, तर तसं थोडंसं करायला उशीर जातो आणि मिळायला पण उशीर जातो. साडी काही जणींना साडी दीड दीड दोन दोन महिन्यानंतर मिळालेली आहे. आणि असं होतं की खूप जणी यूट्यूबवरती बघून साड्यांनी खरेदी केलेल्या आहेत माझ्याकडे. तर त्यांना मी अजून एक सांगेन की कसं तुम्ही ऑर्डर टाकल्यानंतर साडी असेल तयार तर ती लगेच दुसऱ्या दिवशी डिस्पॅच केली जाते, तयार नसेल तर ती बनवून दिली जाते, त्याच्यासाठी वेळ लागतो. साडी बनायला तीन दिवस, त्याच्यानंतर ती डिस्पॅच झाल्यानंतर जर मुंबईमध्ये असाल तर लगेच दुस दोन दिवसांनी मिळते डिस्पॅच केल्यावर. मुंबईमध्ये नसाल, खूप दूर असाल तर जवळजवळ पाच ते सात वर्किंग डेज सॅटर्डे संडे सोडून तुम्हाला ती साडी मिळते. तर मग ह्या साड्यांच्या बाबतीत असं आहे, जसं मी परत एकदा सांगते, पूर्ण भारतामध्ये शिपिंग फ्री आहे, भारताच्या बाहेर तुम्हाला शिपिंग पे करावं लागेल आणि साड्या तुम्हाला सगळ्या प्रकारच्या अवेलेबल होऊन जातील. साड्यांचं कॉम्बिनेशन कलर मी तुम्हाला दाखवलं, यामध्ये खूप सारे कलर अजून अवेलेबल आहेत, खूप सारे कॉम्बिनेशन अवेलेबल आहेत, खूप सारे पॅटर्न अवेलेबल आहेत. काही मोजकेच मी तुम्हाला दाखवले, म्हटलं काही जरी आपण थोडं थोडंसं दाखवत राहिलं तर तुम्हालाही कळेल की हा अशा साड्या अवेलेबल आहेत त्या. सो आजचा हा माहेश्वरी साड्यांचा ब्लॉग होता, हा इथेच संपतो. तुम्हाला यातली कुठली साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या, या पॅटर्नमधले कलर पाहिजे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती मेसेज करू शकता आणि तुम्हाला तिथे बाकीचे जे अपडेट आहेत तर ते मिळून जातील. माहेश्वरीसोबत बाकीच्या साड्यांचं कलेक्शनसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, जसं की प्युअर शिफॉन, त्याच्यानंतर प्युअर बनारसी, त्याच्यानंतर प्युअर माहेश्वरी तरी आहेच आपल्याकडे, प्युअर टिश्यूमध्ये सुद्धा आहेत आपल्याकडे, त्याच्यानंतर प्युअर जॉर्जेटमध्ये सुद्धा आहेत. आणि अजून साड्या म्हणजे ज्या फॅन्सी आहेत त्या थोड्या कमी ठेवल्यात, पण त्याही अवेलेबल आहेत आपल्याकडे. रोजचं कलेक्शन जे आहे ते स्टेटसवरती अपडेट होत राहतं. त्याच्यासाठी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर जो आहे तो सेव्ह करावा लागेल, त्याच्यावरती हाय टाकावा लागेल, जेणेकरून मी तुमचा नंबर सेव्ह करेन आणि तुम्हाला दररोजचे स्टेटस दिसू लागते. जेव्हा केव्हा मी सेल ठेवेन तेव्हा तुम्हाला साडी पण सेलमध्ये पण खरेदी करता येईल. तर मग ह्यातली काही साडी आवडली असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट शेअर करा, डिटेल्स मी तिथे देईन. ऑनलाईन पेमेंटची सुविधा आहे आपल्याकडे आणि टेन्शन घेऊ नका, साडी तुम्हाला मिळून जाईल. तर मग चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटते, तोपर्यंत बाय बाय.